कागल तालुक्यातील करनूर इथल्या गुलाब शेख या वृद्धावर कोयत्यानं वार करून गंभीर जखमी केलं होतं. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं चौघा संशयितांना ताब्यात घेऊन कागल पोलिसांकडे दिलं होतं. यातील फरार असलेल्या दोघांना कागल पोलिसांनी नुकतीच अटक केली आहे. या सहाही संशयित आरोपींना आज कागल न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
करनूर इथल्या गुलाब बाबालाल शेख या वृद्धावर कोयत्यानं वार करून त्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं गुरुवारी रात्री चौघा संशयितांना ताब्यात घेऊन कागल पोलिसांकडे दिलं होतं. कबनूर आझादनगरचा प्रणोद धनवडे, चंदूरमधील आकाश कांबळे, सौरभ जाधव आणि सम्मेद ऐनापुरे अशी अटक केलेल्या संशयितांची नावं आहेत. तर खानापूरमधील सुशांत जरळी आणि चंदूरचा आदेश कांबळे हे संशयित फरारी होते. कागल पोलिसांनी शुक्रवारी रात्री खानापूर आणि इचलकरंजीतून या दोघा संशयितांना अटक केली आहे. पोलिसांनी सहाही संशयित आरोपींना आज कागल न्यायालयात हजर केलं. यावेळी न्यायालयानं त्यांना 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार करत आहेत.